घे ना फोन. सायले, तू माझी लगीन करशील ना?
आया बाबांनी म्हणातील तर हं, मी तर तयारच आहे.
ना आपल्याला नाही दिजेल तर आपली पळून लगीन करू ना.
नको, पळून जाऊन तर गावातली माणसं आयाला ना बाबाला हसतील, म्हणजे तुमची पोरी पळून गेली.
हम्म, त्या पण बरोबर आहे. आपले करताना घरच्यांची मान खाली नाही गेली पाहिजे. पण खराच सायले, मला तुझ्याशिवाय नाही जगवल.
माना पण.
चल डवरा, वय करायची आहे पलाटात.
हो, जरा कोण हवी ना हो, तुला ठीक आहे.
ए, बाबा ना आली, पल पल.
अडी वया करायची हा. हॅलो, आवाज येत आहे? अडी वया करायची हा, आवरा राबा करायची हा. ते वक्तावर फार घाई होल ना काय? चल लवकर लवकर करू नाही तर.
करू ना, त्याला काय बिहेस हं? दोन दिवसाचं काम आहे ते, हं? वाडगीन तुला वाडगी नको काय करू.
यहू डवर यहू डवर मरा असाच नाव वाजे जसं.
हो, हो.
चल वय करू लवकर लवकर.
वईला लावला मेलुगा करान मेलुगा करान.
यहू डवर वय करायची टाकून ना गाणं सांगायला लागला आहे.
ओ वाडगीन, तुझ्या लागून ना मला प्यार कसा झाला?
मर तसाच.
ए बेंडे काका, न तुझ्या तर फारच चिरवाई वाढवलीस.
ए, कोणातरी वाढवली का?
कोणती होता इन पहिला ते आमच्यात होता, आता तुमच्यात घेतलास.
ए ए ए, तसा बरं नको सांगोस. हो, तर इन आमच्यात आहे.
अरे माझे बाबांना सगळा सांगेल, तो आमच्यात होता, आता तू घेतलास.
आठा घेतलास म्हणजे?
आता म्हणजे
आठा का बोल ना, तू मला दम दाखवतास हं?
बारीक झालो तर काय झालं? माना बाबांना सांगेल, माना बाबांना सांगेल काय?
बाबावर कोणा जोर करीतोस? बारीक कुठला असेल जा.
ए बरं जोर नको करतोस, असा देन ना तर घे तिकडे घालवीन.
जोर कोणा करीतोस? ए देश ना देश. ए थांबा पो ए थांबा पोरा, मी बोलतो जाऊ येतो मी.
बारीक कुठला तू तुझे भाषे ओळखशे तुला तवशी माझ्या बाबा सोलखी मला सगळं सांगून ठेवेल, तर मला काय सांगेस?
मी हे कोणाला माझी बास तर कुठं लागेल हं?
कोणा सांगेल का माझी भाषणी सांगेल तर मला सांगून ठेवेल.
ए वाढून तो हो काहीतरी बोल ना मग.
काय बोलाल ते? ती इकडले आहे काय त्याला जर लगीन करून आणणार
तुम्हाला झगडा करायची सवय पडेल ना, जरी तरी झगडता. अरे पण पोरं हयो ना ना कैसी झगडत आहे.
न होता आपल्याला कमाची झगडं तर तुला काय सांगेस? सांग ना काहीतरी.
तर काय आता घेतली तर घेऊन देस ना, मागं पुढे म्हणत का मी?
काय?
ओय आया, ओगीच रे ना, भांड भांडच घ्या. बाबा तू पण ओगाच रे.
अरे पण
काय तुम्ही भांड भांडता?
अरे तुझ्याजवळ एक काम आणलं आहे.
ए गायचेन पैसे पैसे पाहत हो ना तर लगेच सांगजोस पण नको, अशी कडकी लागेल आहे ना काय काय गोट करस. अरे दोन दोन दिस ना सुक्का देवला हो ना, आज पेज करून पेन इकडे आलो.
अरे तर तुझ्याजवळ म्या पैशांची गोट काढलेलच नाही होती.
ते काय रे?
ना असं कडे देतास तुझ्याकडे तर निस्ता चिपटे तो.
काय सांगस?
अरे तुझ्याकडशी नाही म्हणा शेटकडशी पाहत हा.
तर शेटला फोन लाव ना तू.
अरे तर शेठ माझा फोन उचली नाहीत.
तर मी लावू असं?
हा तू लाव ना बरं.
अरे मी लावीन ना तरी तो उचलायचा नाही. आता गणपती हा ना तो कामात हवा. तर असा कर ना, तू डायरेक्ट त्याच्या घरा जा.
डायरेक्ट म्हणजे तू पण चल माझ्यावर.
मी के येऊ तुला काम ना शेटशी, तू जा, मी तर मुकादमच.
माणसाने या बरोबर येतोस.
हो
चल.
हा चल. अरे सेठ बेस ना.
बेस ना, आज काय रे भोला विचारलंस?
अरे याला पैसे पाहिजेत हा.
शेठ माना नाही ये मुकादमला भाजत.
अरे तुला पाहिजेत ना.
माना कोण?
खरंच सांगा कोणाला पाहत हा?
अरे तुला सांग.
हा शेठ मानाच भाजत हा.
काय रे तुला पैसे पाहिजेत?
अरे शेठ गणपती हो बसवला हा तर मन पत खेळाय देता दोन एक तर.
पत्ते खेळाया पाहिजेत तुला? चांगले कामासाठी सांगतास तर मागतो, तर पत्ते पत्ते खेळाय नाही मग दे पैसे. मी कामा सांगली तर पलून राहतास ना तर पैसे मागायलास.
अरे तर शेठ अंगावर मागायचं होतं.
अंगावर नाही बरडावाला बरड्यावर देतो. जा तिकडे, पैसे पैसे नाही भेटायचा.
अरे सेठ देस ना दोन एक पाच एक हजार असे.
हा दे ना, पहिलेच बाकी आहे त्याच मी अजून वालेल.
अरे तो फार जिखतो संग पत्यावर.
पत्ते पत्त्यावर नाही मी दे, चांगले कामासाठी सांगतास तर देतो. हे पत्ते पत्ता खेळाय नाही मी दे पैसा.
अरे तर शेठ मला चांगलेच पते येत हा. दिवाना ना दिवाना एक्याची राजाची.
तरी मी नाही एकाचे ठेव ना राजाचे येतोय तरी मी द्यायचो.
अरे ना सेठ होत्याचा मानजोस नको तो हरत हो.
जा तिकडे, पैसे नाही मी द्यायचो. चांगल्या कामासाठी मागतास तर देतो.
अरे शेठ जिखेन तर दोघांना पार्टी then ना.
पार्टी नको, ते मुकादमला देस तू, मना नको देऊ.
अरे सेठ तू घेजोस ना त्यातली पार्टी बिसरे.
जा तिकडे, पैसे नाही मी दे.
चला ते ए चल.
आले तर पैसे मागाया, कामा सांगले तर बोलून राहता हा.
काम हाव काम राहील तर फोनावर फोन करीतोस.
काय सांगत?
ना माना नको सांगजोस का जाणार आहे मग.